ठाण्याच्या शहापूर तालुक्यात पावसानं धुमाकूळ घातलाय. गेल्या 3 दिवसांपासून विजांच्या कडकडाटासह ठाण्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. शहापुरातील सुमारे 15,000 हेक्टरवरील भात शेतीचं मात्र या पावसामुळे नुकसान झालंय. कापणी केलेलं भातपीक पावसामुळे कुजून गेलंय. शहापूरच्या तहसीलदारांनी त्यानंतर नुकसानीची पाहणीही केली आहे आणि 6 दिवसात नुकसानीचे पंचनामे करून अहवाल पाठवणार असल्याचं तहसीलदारांनी यानंतर सांगितलंय.
2 दिवसांपासून सतत पडणाऱ्या पावसामुळे शहापूर तालुक्यातील भात शेती संकटात आलेली आहे. संपूर्ण दिवाळी ही पावसात गेल्यामुळे ऐन दिवाळी सणात जो भात कापणीला येतो तो कापणीला आलेला पूर्ण भात पाण्यात काही अंशी वाहून गेला तर काही अंशी जागेवर सडलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व पाहणी करण्यासाठी शहापूरचे तहसीलदार कुसळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं अधिकची माहिती जाणून घेऊया. साहेब, काय सांगाल, या ठिकाणची परिस्थिती काय, कशी?
आज आपण पाहतोय की मागील 2 ते 3 दिवसांपासून जो काय अवकाळी पाऊस होतोय, त्या अवकाळी पावसामुळे आपलं शहापूरचं जे मुख्य पीक आहे ते भाताचं पीक आहे आणि हा कालावधी साधारणतः आपला भात काढणीचा कालावधी असतो. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी भात काढून शेतात ठेवलेले होते आणि त्या अवकाळी पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या निमित्ताने मी एवढंच सांगेल की जे काही आता आपण पाहणी करतोय याप्रमाणे प्रत्येक गावागावात आमच्या ग्रामस्तरीय जे काही यंत्रणा आहे त्यांना पंचनामे करण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी पंचनामे करून तसा अहवाल शासनास पाठविण्यात येईल.
आपण बघितलं, या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार यांनी सांगितलंय की येत्या 4 ते 5 दिवसामध्ये शहापूर तालुक्यातील लागवडीचं जे क्षेत्र आहे त्याचे संपूर्ण पंचनामे करून अहवाल शासन दरबारी पाठवण्यात येईल व येणारी जी मदत आहे ती लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, ही अपेक्षा शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी आहे. उमेश जोशी, pudhari news, Shahapur, Thane.